नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बदनामी नसून सडलेल्या व्यवस्थेवर सैनिकाचा निशाणा. करोली गावातील एका सैनिकाने दूषित पाण्याची व्हॉट्सअपवर पोस्ट व्हायरल केली होती. त्या पोस्टवरून हे वृत्तपत्रातील शिवीगाळ व धमकी प्रकरण झालं होतं. सरपंचांनी ही वृत्तपत्रात बदनामी करण्याचा उद्देश असं सांगितलं होतं. तिथे आज माजी सैनिकांचे एक दिवशी लाक्षणिक उपोषण झाले. सरपंचांनी माफीनामा लिहून दिल्याने या वादावर पडदा पडला. ग्रामपंचायत म्हणजे ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा एक घटक होय. त्या त्या ग्रामीण भागातील जनतेने लोकशाहीच्या तत्वावर आधारलेल्या निवडणूक प्रक्रियेद्वारे सदस्यांना निवडून द्यायचं आहे व निवडणूक प्रक्रियेद्वारे निवडून आलेल्या सरपंच व सदस्यांनी त्या ग्रामपंचायतीचा कारभार चालवायचा आहे. असं ग्रामपंचायतीचं स्वरूप आहे. या ग्रामपंचायतीच्या मार्फत गावाला शुद्ध व वेळेत पाणी, सांडपाण्याची व्यवस्था, गावातील रस्ते बांधणे व रस्त्यावरील दिवाबत्ती अर्थात लाईट, जन्म मृत्यू नोंदी करणे, विवाह नोंदणी करणे हे करणे आहे. जनतेला शासकीय विविध योजनांची माहिती देणे व लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणे, ग्रामसभेचे आयोजन करणे व त्यामध्ये जनतेच्या मूलभूत व हक्काच्या प्रश्नांची सोडवणूक करणे, आरोग्य सुविधांचा विकास करणे वगैरे वगैरे या सुविधा ग्रामपंचायत मार्फत जनतेला द्यायच्या आहेत. त्या जर नाही मिळाल्या किंवा या प्रश्नावरती ग्रामपंचायतीतील विरोधक गप्पच बसले तर जनता प्रश्न विचारणार नाही का? किंवा सोशल मीडियावर प्रश्न उपस्थित करणार नाही का? तो त्यांचा हक्क आहे असं वाटत नाही का? पण या गंभीर विषयावर कोणी स्पष्टपणे प्रश्न पुढे केला तर बदनामी हे कारण पुढे करून असे लहान मोठे विषय दडपले जातात. हे असले प्रकार सर्रास गल्लीतल्यापासून दिल्लीतल्यापर्यंत चाललेले असतात. हे आपल्या भारत देशातलं वास्तव आहे. मी प्रत्येक ग्रामपंचायतीत असं घडतं हे म्हणत नाही, पण अपवादातून जिथे जिथे असले प्रसंग घडतात तेथील सांगली जिल्ह्याची ओळख ही क्रांतीची, चळवळीची, ऐतिहासिक संस्कृतींची, परंपरेची, कृष्णेच्या पावित्र्याची, निर्भीड पत्रकारितेची आहे. इथे लोकशाही नांदते. या ओळखीला डाग लावणाऱ्या कोणत्याही निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी शिवराळ भाषेला लगाम लावला पाहिजे, कारण इथे सर्वसामान्य जनता मालक आहे. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.